आता काय झालं?
Important day and important announcement with great friends of mine. I think I can say this group is every one of them I rate a 10.
हां, अच्छा, तात्या काय म्हणते तुम्हाला ऐकायचं आहे? आधी खाली लाल बटन जे दिसतंय सबस्क्राईबचं ते दाबा, मग तुम्हाला सांगतो की आपलं तात्या काय म्हणते ती. हां, तर तात्या आता जे म्हणत होतं, आधी तात्या काय म्हणते ते तुम्हीच ऐका, तुम्ही म्हणाय नको एकाच दोन करून सांगतोय.
Well, thank you very much. It's a very
Important day and important announcement with great friends of mine. I think I can say this group is every one of them I rate a 10. I can't always say that, even if they're Republicans.
आलं लक्षात तात्या काय म्हणते ते?
And these are Republicans, great Republicans.
नाही कळलं?
I want to thank you all for being here.
थांबा मीच सांगतो. तर तात्याने केलता रात्री देवाभाऊला फोन,
यही नहीं, अभी और सुनिए।
आपलं मुख्यमंत्री. तर तात्या त्यांना म्हणले, तर तात्या खोटं बोलतो का मी? आहे का बघा. आता तात्या इकडे तिकडे बघत होतो का नाही? रात्री मिटिंग घेतल्या 11:30 वाजता इकडे फडणवीस साहेब झोपल्यावर. आता काय म्हणली ती सांगतो थांबा. तर तात्याने फडणवीस साहेबांना केलता फोन म्हणून, आणि तात्या म्हणले तर फडणवीस साहेबांना की ती जी आपली पोरं आली ती मराठ्यांची मुंबईमध्ये, त्यांचं तेवढं आरक्षण देऊन टाका. काय लय मागणी नाही त्यांची असं त्यांचं म्हणणं आहे, पण त्यांचं ते देऊन टाका, उगं मिटवतं घ्या, कशाला उगं वाढवताय असं तसं तात्या म्हणलं. आणि तात्या म्हणल्यावर परत फडणवीस साहेब काय नाही म्हणणार आहेत होय. पण फडणवीस साहेबांनी त्यांना सांगितलं की मी काय नाही म्हणत नाही. मान्य झाल्यावर फडणवीस साहेबांनी एक गोष्ट सांगितली की तुम्ही मला सांगितलं उगं जगभर दंगा करत बसू नका. तात्या म्हणलं बरं ठीक आहे. तात्या विचार करते विचार करते, कोणाला सांगावं, ह्याला सांगावं का त्याला सांगावं. इकडं फडणवीस साहेब झोपल्याची वाट बघितली गाड्यानं, आणि तिकडे केला फोन प्रेसवाल्यांना, आपल्या सगळ्या लोकांना बी बोलवून घेतलं. बाबा काय ग बसायच्या ह्याचा नाहीच, सगळ्यांना बोलवून घेतलं, इकडे तिकडे बघितलं आणि केलं बोलायचं चालू. मीच मराठा आरक्षण मिळावं म्हणून फडणवीस साहेबांना फोन केलाय, माझ्या मध्यस्थीनंच मराठ्यांना आरक्षण मिळाले आणि याबद्दल तमाम मराठी बांधवांनी माझा आभार मानलं पाहिजे ते, असं जागतिक प्रेस कॉन्फरन्सला या डोनाल्ड ट्रम्पनं सांगितलंय. आता तात्याला तर आपल्याला नाराज करता येणार नाही,
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप।
म्हणून फडणवीस साहेबांनी त्यांचा दिलेला शब्द मानला. पण तात्या हे सगळं इकडं फडणवीस साहेब झोपल्यावर रात्री 11:30-12च्या दरम्यान हे दंगा करल कोणाला माहीत होतं? तर कळलं तुम्हाला तात्या नाचायचं कारण काय? तर तुम्हाला याबद्दल काय वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. दुसरी गोष्ट, परवा ती चीनला झालेल्या तिघांची बैठक, म्हणजे ते आपलं रशियाचं पुतीन साहेब, ते आपला चीनचा चिंगमिंग आणि काय जिनपिंग, हां ते, आणि आपलं मोदी साहेब, ह्यांनी जी काय गप्पा झाल्या त्या ह्या गप्पा ट्रम्प तात्याला चुकून कळल्या. त्या तो एक माणूस साईडला उभा होता बघा, त्यानं फोन करून सांगितलंय की अशा अशा गप्पा झाल्या त्या.
तो ट्रम्पचा माणूस होता म्हणून. तर तो व्हिडिओ बघण्यासाठी खाली सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला सांगा. साहेबांना तर आवडलाय. साहेब काय म्हणता?
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.